हॅलो एक मिनिट हा सर हा निखिल बोल येतो क्लिअर आवाज हा येतोय सर बोला ना ओके ओके तर आता आपण तो ते आपला साधारणपणे वॉटर कंडिशन लावून आपल्याला किती महिने झाले आता वर्ष वॉटर कंडिशनर लावून नाही सर ऑक्टोबर महिन्यात बसवलंय हो ना आपण हा ऑक्टोबर ना ऑक्टोबर नोव्हेंबर जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च सहा महिने झाले सर ओके सहा महिने झाले ओके ओके हा तर आता ते सगळे ह्याच आता महत्वाचं म्हणजे तुम्ही जो व्हिडिओ पाठवला हो आहे तो व्हिडिओ त्या गव्हाच्या हार्वेस्टिंगचा आहे तर आपण कुठल्या व्हरायटीचा गहू हो लावलाय आणि आपल्याला काय काय मिळालं ते सांगा सर मी चारशे शहाण्णव वरायटीचा गहू केला होता हा तर त्याच्यात मला दोन एकर मध्ये जवळ एकोणतीस पोते झाले ते पोती म्हणजे काय का, के हिशोब काय असतो क्विंटलचा हिशोब असतो सर तो शंभर किलोचा एक पोत मार्केट एक जा जा एक मार्केट व्हॅल्यू मा, मार्केट पोत जे म्हणतो ना आपण त्याप्रमाणे आणि महत्वाचं म्हणजे निखिल आपण कि, किती वर्षापासून किती वर्षापासून गहू करतोय गेल्या सर म्हणजे आता बघा मी शेतीत म्हणजे पूर्वी वडील करायचे आपण असं करा की चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून हा म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तरी चाळीस वर्ष चाळीस वर्ष झाले बरोबर ओके चाळीस वर्षामधली वडिलांनी किती शेती केली आणि तुम्ही किती वर्ष शेती केली आता आम्ही बघा सर आता आम्ही जवळजवळ दोन हजार तेरा चौदापासून आम्ही बघायला लागलो ओके म्हणजे थोडक्यात तीस वर्ष वडिलांची दहा वर्ष तुमची हो बरोबर -बर। ओके तर मग वडिलांच्या याच्यापेक्षा आपण तुमच्या शेतीचं बघूया की दहा वर्ष आपलं जे आहे तर दहा वर्षापासून आपण दरवर्षी गहू करतो का हो सर दरवर्षी गाव करतो मी दरवर्षी वर्ष करतो मग आता आठवण बघा की साधारणपणे आणि कुठल्या व्हरायटीचा करतो का असतात नाही यापूर्वी लोकवन करायचं बरं का आणि त्याच्यानंतर आता एक दोन चार वर्षापासून चारशे शहाण्णव करायला लागलो तिथं चारशे शहाण्णव करायला लागलो ओके हा मग लोकवनला आपल्याला पर एकर साधारणपणे उतारा किती मिळायचा लोकवन ही व्हरायटी अशी होती काची कमी पाण्यात यायची पण तिला म्हणजे मार्केट रेट काय एवढा चांगला मिळत नव्हता मग त्यामुळे मी चारशे शहाण्णव करायला लागलो आणि तिथं पाण्याची चा अव्हेलेबिलिटी चांगली झाली मग चारशे शहाण्णव करायला लागलो बरो बरोबर आहे पूर्वी आपल्याला पाणी मागच्या वर्षीचं उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या वर्षी मी दोन एकर गहू केलेला होता त्याच व्हरायटीचा हो त्याच्या दोन एकरात मला पोती झाले होते बरोबर आता त्याच व्हरायटीचा केला फक्त जे क्षेत्र आहे ना ते बदललं गेलं म्हणजे त्याच ठिकाणी पण दुसऱ्या पाणी कंडिशनर पाणी मिळालं क्षेत्र बदललं गेलं फक्त क्षेत्र बदललं गेलं एवढंच ओके, ओके, मग ते मला जवळजवळ दोन एकरात अठ्ठावीस एकोणतीस पोती झाले ते ओके आणि आता जे कालचं हार्वेस्टिंग केलं त्याच्यामध्ये काय मिळालंय ते काय झालेलं होतं माझा प्लॉट लेट मध्ये झालेला होता आणि त्याचा उतार पातळ होता त्याच्यात मला वीस बावीस कोटी झाले त्याच्यात अच्छा तरी बावीस कोटी पर्यंत आले हो ओके ओके आणि एक सांगा मात्र फर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की मागच्या वर्षी आपण सोळा पोती केल्या होत्या पण त्याच्या आधीचा रेकॉर्ड काय आपल्याकडे लोकवणचा पण आणि याचा पण साधारण या दरम्यानच असायचं सोळा वीस असं असायचं हा हो म्हणजे कधीही आपलं असो ना चारशे शहाण्णव असो हा आपला कधीही सोळा वीस पोतीच्या वरती गेला नाही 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 ओके आणि कितीच्या खाली आला नाही पंधराच्या खाली नाही आला कधी म्हणजे पंधरा ते वीस साधारणपणे त्याचा अॅव्हरेज जर का आपण साडेसतरा पकडलं तर हो। साडे सतराचं ऍव्हरेज पकडलं आणि आता आपलं हे एकोणतीस झालंय आणि बावीस झालंय हो। समजा तर उतार वगैरे आहे ते ठीक आहे हो, काहीतरी प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये आणि वर्षी वातावरण कसं होतं गावाला पोषक होतं हो का नव्हतं नाही सर सुरुवातीचा याच्यात पोषक वातावरण नव्हतं थंडी बिलकुल नव्हती हा म्हणजे थंडी नसल्यामुळे काय झालं की गावानी लवकर बंबी फेकली बाहेर तेच जर थंडी असती तर त्याची उंची पण वाढली असती आणि वंबीची साईज पण वाढली असती बरोबर बरोबर दाणे भरण्याची जे म्हणतो ना आपण ती वाढली असती बरोबर बरोबर तर मग थंडी शेवटी नैसर्गिक प्रॉब्लेम पण आहे थंडी कमी असल्यामुळं अपेक्षित वाढ जी व्हायला पाहिजे ती झाली नाही बाकी आजूबाजूच्या पण गहू केलाय का हा आजूबाजूच केलं नाही ना गहू म्हणजे विदाउट वॉटर एखादं उदाहरण आहे का की त्याचा गहू बाबा असं चर्चा करता करता झालं था की काय अजून माझी झाली नाही बरं का वॉटर कंडिशनरच जर म्हणाल ना तर माझ्यापेक्षा माझे शेजारचे लोक जे आहेत ना म्हणजे आजूबाजूचे जे लोक आहेत तेच मला सांगतात की आम्हाला त्याच्यात खूप बदल जाणवला म्हणजे पिकात पण जाणवला आणि जमिनीमध्ये म्हणजे कसं एक मऊ पण यायला सुरुवात झाली पूर्वीची खडक कडक वाटायची ना जमीन तर आता ती मऊ जाणवते चालताना वगैरे असे पायरवत चालतात बरोबर आपण जर अशी माती हातात घेतली तर ती मऊ लागते बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे हा आणि दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे आपण तो एक प्रयोग केला होता की विहिरीमध्ये सर्क्युलेशन सुरुवातीला केलं होतं पण नंतर ते बंद केलं काही के कारण होत मी सांगितलं होतं तुम्हाला की ते बंद करा म्हणून तर पूर्वीचं विहिरीचं पाणी आणि वॉटर लावल्यानंतर पाणी त्याच्यामध्ये म्हणजे हा पूर्वी काय होतं की पाण्यात नितळता बिलकुल नव्हती म्हणजे आपण जी क्लॅरिटी म्हणतो ना पाण्यामध्ये हा ती बिलकुल अशी दिसत नव्हती बरोबर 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 पण म्हणजे मी वॉटर कंडिशनर बसवल्यानंतर ना एक महिनाभरात मला असं जाणवलं की ती पाण्याची पूर्ण जी म्हणतो ना आपण क्लॅरिटी जी म्हणतो ती एकदम जबरदस्त म्हणजे नितळता एकदम जबरदस्त वाढून गेलेली होती त्याची बरोबर आहे बरोबर हो म्हणजे असं पाणी जे म्हणतो ना आपण असं एवढं क्लिअर पाणी मला कधीच दिसलं नाही त्या विहिरीचं बरोबर आहे स्फटिका सारखं स्फटिकासारखं बरोबर त्याचा डिफरन्स जाणवला आणि आणखी कुठल्या पिकांमध्ये कांद्यावरती वगैरे कांद्याला पण वापरलं ना सर कांद्याला पण मला त्याच म्हणजे आपण जे म्हणतो ना सुरुवातीच्या स्टेजमध्ये किंवा काय शेजारची मला येऊन सांगायचे का तुमच्या प्लॉट मध्ये म्हणजे त्यावेळे आजूबाजूचे जे प्लॉट होते तर तेवढ्या प्लॉट पेक्षा माझा प्लॉट एकदम उजवा दिसायचा पातीची वाढ त्याच्यावरची ग्रीनरी मुलीची वाढ ती एकदम चांगलं दिसायचं ते चांग बरोबर बरोबर आहे कांदा निघाला का निघायचा बाकी आहे कांदा काही निघालाय सर काही बाकी आहे अजून साधारणपणे एखादं असं सा, इंडिव्हिज्युअल कांद्याचं वजन वगैरे बघितलं का नाही तसं नाही चेक केलं मी हो पण कांद्याची फुगवण वगैरे समाधान करत झाली सगळी फुगवण आहे सर चांगली फुगवण आहे म्हणजे या मध्ये आणि त्या जमिनीचा विचार करता ते कांद्याची क्वालिटी चांगली आहे ओके आणि टीडीएस जवळजवळ एकोणीसशे टीडीएस आहे सर एकोणीसशे टीडीएस आहे म्हणजे पाणी आहे ओके तुम्हाला सांगतो यापूर्वी पाणी भरलं का जमिनीवर असं पूर्ण पांढरा थर यायचा तो आता किती कमी झालाय आता तो जवळजवळ बघा साठ ते सत्तर टक्के कमी झालाय पूर्णपणे नाही म्हणता येणार पण साठ ते सत्तर टक्के पूर्ण कधी कमी कारण असं आहे की तुम्ही जर का त्याच्या खाली पांढरे पाण्याच्या खाली बघितलं ना तर तुम्हाला सगळं काळ मिळेल त्याचं कारण बरोबर आहे एकदम बरोबर म्हणजे मी ज्या जी पांढरी माती आलेली असती ना ती जर अशी उकरली ना तर खाली पूर्णपणे काळी मातीनी हा त्याचं कारण सांगतो त्याचं कारण असं आहे ते बाकीच्या लोकांना पण उपयोगी पडेल की त्याचं कारण असं आहे की वापसा येतो ना तर काय होतं पाणी दिल्यानंतर पाणी माती ओली राहते आता माती ओली राहिली तर ते माती ओली राहिली म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये जो पाणी असतं ना ते उडून जातं आणि शाहरूरचा पणा जो आहे खाली राहतो त्याच्यामध्ये बरोबर मग त्या शहरांचा पांढरे पण आपल्याला दिसतो पुढचं पाणी येतं ते खालच्या पाण्याला पांढऱ्या पाण्याला घेऊन जातं त्याच्यामध्ये असा तो प्रकार चालू आहे आता फक्त विषय काय माहितीये का की हे मुद्दाम आपण विषय काय काढला बऱ्याचशा शेतकरी लोकांना हा प्रश्न असतो शेजारी तुम्हाला पण असं झालं असेल की शेजारी सांगितलं असेल अरे निकिले काय लावलं हे तर पांढरेपणा जातच नाहीये तुला फसवलं लोकांनी असं बरं का सर म्हणजे बघायला बरेच लोक आले पण ते म्हणजे त्यांनी असं हे नाही असं असं नाही बोलणार त्यांच्या काय आलं पण ते चिकित्सक होते की असं केलं नाही काय होतं याच्याने नेमकं काय काय फरक पडतो म्हणजे त्यांनी सगळं बरोबर माहिती घेतली आणि ते म्हणजे ठीक आहे बाबा एकूण वॉटर कंडिशनर बद्दल तुमचं स्वतःच मत काय पडलं कारण तुम्ही वॉटर कंडिशनर एकदम लेट का घेतलं होतं तुमच्या शेजारी आहेत ना ओ, तेरे तेरे ते होता, ते होते माहिती एक वर्ष मी तुम्हाला एकदम प्रामाणिकपणे सांगायचं म्हणजे मी पूर्ण एक वर्ष त्याचा स्टडी केला बरोबर तुम्ही जेवढ्या शेतकऱ्यांना वॉटर कंडिशनर दिले म्हणजे शंभर पेक्षा जास्त लोकांना मी कॉल केले दोन तीन ठिकाणी व्हिजिट केल्या त्या लोकांशी मतं बघितले आणि त्यानंतर मग मग मी बसवण्याचा निर्णय घेतला ओके okay. कारण मी जेवढ्या जेवढ्या ठिकाणी गेलो सगळ्यांचे रिपोर्ट मला पॉझिटिव्ह झाले असं कुणी निगेटिव्ह बोललं मला असं दिसलंच नाही बरोबर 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 हो पण एक, एक दोन शेतकरी आपण म्हणू शकतो पण मी शंभर पेक्षा जास्त शेतकऱ्यांना फोन केले होते बरोबर बरोबर म्हणजे आपले जेवढे आम्ही दिले होते तुम्हाला हो हो पंढरपूर सोलापूर आपण जे म्हणतो ना सोलापूर इकडे सगळीकडे फोन केले होते नाशिक बरोबर बरोबर आणि आमच्या घराजवळ दारंगावला एक विजय आहे त्यांनी बसवलेलं होतं तुमचं वॉटर कंडिशनर आम्ही आवर्जून ते बघण्यासाठी तिथं गेलो मग त्यांची जे त्यांच्याशी चर्चा झाली तर भेटला ना त्यांच्याशी नाही त्यांच्याकडे नाही जाणं झालं माझं ओके ओके हा चालेल आणि महत्वाचं म्हणजे वॉटर वा, कंडिशनरला जो एक वर्ष लेट केला ना तर त्याचं महत्वाचं कारण काय होतं की बाबा कशामुळे तुमच्या मनात त्या वॉटर बद्दल किंवा आजूबाजूच्या लोकांना शंका शंका का होत्या होत्या म्हणजे सर काय झालं आणि तोंड पोळल्यानंतर माणूस टाक फुंकून पित बर। आमच्या शेजारी जे आमच्या पुढचं उदाहरण बघितलेलं होतं काय झालं होतं नीट सांगा बाकी असा प्रॉब्लेम झाला होता त्यांनी आमच्या तिथे एक आहे आता मी नाव नाही घेत त्यांचं तर त्यांचं वॉटर कंडिशनर त्यांनी बसवलं होतं तर ते ऍक्च्युअली पूर्णपणे फेल गेला ते त्यांना झिरो पर्सेंट रिझल्ट मिळाला त्याचा आणि त्यांच मी घरासाठी एक युनिट बसवलेलं हो होतं ते पण मला पूर्णपणे झिरो मिळाला तर मग म्हणजे त्यावेळेस आम्ही त्याच्यावर एकदम आपण जे म्हणतो ना पूर्ण थिंकिंग आमची निगेटिव्ह झालेली होती हे काही खरं नसतं हो हो आणि असंच एकदा मागच्या वर्षी पावसाळ्यात काही काम नव्हतं मी बसलो असं मोबाईल घेऊन आणि माझ्या डोक्यातच विचार होता की आता आपलं एवढं वावर आहे तिथं पाणी तर खराब आहे आता कसं शेती व्हायची काय व्हायची असं तुमची ती आड दिसली मला ऑटोपिल सिस्टीमची मग मी म्हणलं अरे असं असं मग मी त्याच्यावर आणखी रिसर्च करायला सुरुवात केली मग तुमचा नंबर मिळाला इथं गाजरे म्हणून त्यांचा नंबर मिळाला मग तुमच्या थ्रू मला बाकी शेतकऱ्यांचे गाजरे थ्रू नंबर मिळाला मग मी सगळ्यांना रोज कॉन्टॅक्ट करायचो वेगवेगळं नाही का बरोबर बरोबर मग जेवढं म्हणजे जेवढं कॉन्टॅक्ट कराल सगळ्यांची मतं ऐकायला मिळाले सगळ्यांची मत पॉझिटिव्ह होते बरोबर असं त्यामुळं मग ते निर्णय घेतला मग मी मला सप्टेंबरला युनिट लागला तुमचं पंधरा ऑगस्टला होणार होतं पण ते तर मग काय चालेल चालेल फक्त शेवटचा एकच प्रश्न आहे की वॉटर कंडिशन जी काय इन्व्हेस्टमेंट चाळीस हजार रुपये केले ना त्याच्यामध्ये ती तुम्हाला पुरेपूर वसूल झाली असं आज वाटतं का शंभर टक्के शंभर टक्के झाले ओके म्हणजे गावामध्ये आपलं उत्पादन निघालं शंभर टक्के बरोबर चालेल चालेल भेटूया मग ओके ओके सर थँक्यू सर